कारण की मी टेन्शन मुळे पेली फक्त आज.
तिला प्रॉब्लेम आहे.
हा, तुम्हाला कोणी समजत नाही. मी माझा भाऊ इथला डॉन डायरेक्ट काय हा मर्डर करतो, डायरेक्ट फुल मर्डर करतो तो.
मागाव.
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन स्वागत करतो तुमचं NRT news मध्ये. छत्रपती संभाजीनगर शहरातील दोन विविध भागांमध्ये दोन विचित्र घटना घडलेल्या आहेत. दोन्ही ठिकाणी प्रचंड दारू पिलेल्या महिलांनी, तरुणींनी धिंगाणा केलाय, शिवीगाळ केली. एक महिला म्हणतीये चंगळा बोले कुहू, दुसरी महिला म्हणतीये माझा दादा माझा भाऊ डॉन आहे, तो मर्डर देखील करतो, त्यामुळे पोलीस आमचं काही करू शकत नाही. दरम्यान हे दोन्ही व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेले आहेत. नेमकं सविस्तर प्रकरण काय आहेत आपण जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही अद्यापही आपल्या NRT न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपल्या NRT न्यूजचे यूट्यूबवर 1 लाख सबस्क्राईब पूर्ण होणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर शहरातील समर्थनगरमध्ये एक घटना घडली तर दुसरी घटना ही वाळूज परिसरामध्ये घडलेली आहे. समर्थनगर भागामध्ये एक तरुणी प्रचंड दारूच्या नशेमध्ये होती. ती रस्त्यानं जात होती, धिंगाणा घालत होती आणि चंगळा बोले कुहू म्हणत मोठमोठ्यानं ओरडत देखील होती. सोबतच रस्त्यावर झोपत होती, रस्त्यावर मोठमोठ्यानं ओरडत होती. एवढंच नाही तर जाणाऱ्या येणाऱ्या वाहन चालकांना शिवीगाळ करत होती आणि दगडफेक देखील करत होती. हा जो धिंगाणा होता हा प्रचंड वेळ चालत होता. स्थानिक नागरिकांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तिने नागरिकांना शिवीगाळ केली आणि सोबतच दगडफेक देखील केलेली आहे. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी आले, पोलिसांनी त्या महिलेला ताब्यात घेतलं, मात्र महिला कॉन्स्टेबल त्यांच्यासोबत नसल्यामुळं त्या ठिकाणी त्या महिलेला हात लावू शकले नाही. मात्र महिला कॉन्स्टेबल येण्यासाठी बराच वेळ लागला, त्यामुळे स्थानिक नागरिकांनी त्या ठिकाणी आंदोलन देखील केलेलं आहे. दरम्यान ही महिला जी होती चंगळा बोले कुहू म्हणत मोठमोठ्यानं ओरडत होती, शिवीगाळ करत होती आणि बराच काळ त्या ठिकाणी राडा सुरू होता. बघणाऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी देखील झाल्यामुळं वाहनांची कोंडी देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे.
उसका पाठिंबा है अपने को, उसका भी पाठिंबा है. पुलिस डिपार्टमेंट के पास लेडीज कांस्टेबल नहीं है.
हाँ ओ राज सर,
पोलीस डिपार्टमेंट है. छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकला पोलीस कॉन्स्टेबल नाही, याचा धिक्कार असो.
महिला महिला. आता आली गाडी, गाडी आली आता, गाडी आली आता.
दरम्यान ही घटना ताजी असतानाच हा व्हिडिओ समोर आला. त्याच्यानंतर दुसरी घटना समोर आली ती म्हणजे शहरातील वाळूज परिसरामध्ये. वाळूज परिसरामध्ये दोन महिला होत्या, दोन तरुणी होत्या, त्या रस्त्याने जात होत्या, त्या देखील मोठमोठ्यानं ओरडत होत्या आणि त्या ठिकाणी नागरिकांना, वाहन चालकांना त्या शिवीगाळ करत होता. एवढंच नाही तर त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी, तर आमचा भाऊ डॉन आहे, तो मर्डर देखील करतो, आम्ही मोठ्या घराण्यातील आहोत, त्यामुळे आमचं कोणीही काही करू शकत नाही, पोलीस देखील आम्हाला काही करू शकत नाही, असा इशारा, अशी धमकी या तरुणी त्या स्थानिक नागरिकांना देत होत्या. एवढ्यावरच त्या थांबल्या नाही, तर आम्ही नशा का केली, आम्ही दारू का घेतली याचं देखील त्या कारण देत होत्या. मी प्रचंड त्रासामध्ये आहेत, प्रचंड टेन्शनमध्ये आहेत, त्यामुळे मी नशा केलेली आहे असं देखील त्या सांगत होत्या. नागरिकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी नागरिकांना देखील त्यांनी शिवीगाळ केली, अरेरावीची भाषा वापरली. मात्र नागरिकांनी पोलिसांना बोलवलं, पोलिसांनी त्या दोनही तरुणींना ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं आहे.
जाऊ शकता बिंदच काय.
मी माझ्या भावाला
ए चल, त्यांना माहित नाही आपण एक कोण म्हणून, त्यांना वाटतं असं पेल बेल, पण आम्ही टेन्शन मुळे पेल.
दादा, फोटो नका काढू, आमचा पण काही प्रॉब्लेम नाही.
आम्ही लोकांनी डॉनच्या पोरी डायरेक्ट काय. हा, कोणता पण पोलिसांना आम्हाला काही पकडू शकत नाही, कारण की मी टेन्शन मुळे पेली फक्त आज.
तिला प्रॉब्लेम आहे.
हा, तुम्ही मला कोणी समजत नाही. मी माझा भाऊ इथला डॉन डायरेक्ट काय, हा मर्डर करतो, डायरेक्ट फुल मर्डर करतो तो.
मागा हो.
मला कोणताच पोलीस पकडू शकत नाही. कोणत्या गाडीला आडवं गेलं तर मला पकडू शकत नाही, गाडीवाल्याला पकडू शकतो, जो पण माझ्यासोबत जो साथ देऊ शकतो त्याला पकडू शकतो. मी लय म्हणत म्हणले तू जाऊ शकतो, चल नाही नसेल जायचं तर मग मी चप्पल काढणार.
बरं चला, ए, चप्पल नको काढू तुझी बहिणीने.
दरम्यान आता पोलीस या तीनही तरुणींवर काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या दोन घटनांमुळे संभाजीनगर शहरामध्ये एक धक्का बसलेला आहे, कारण दिवसेंदिवस गुन्हेगारीची संख्या वाढत चाललेली आहे, तर तिकडे नशेखोरांची देखील संख्या ही तरुणांमध्ये वाढत आहे. मात्र आता ही संख्या महिलांमध्ये देखील वाढत आहे आणि त्यामध्ये आता हे दोन वेगवेगळे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेले आहे. या दोन्ही प्रकरणासंदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.